इंडियन्स टॉप 4मध्ये कशी जाऊ शकते? टॉप 4मध्ये जाण्यासाठी त्यांना अजून किती सामने जिंकावे लागतील? या व्हिडिओमध्ये आपण मुंबई इंडियन्सच्या पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल मुंबई इंडियन्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद यांच्यामध्ये सामना झाला. यामध्ये मुंबई इंडियन्सने सनरायझर्स हैदराबादचा पराभव केला आणि या IPLमध्ये सलग दुसरा विजय मुंबई इंडियन्सने मिळवलेला आहे. तर मुंबई इंडियन्सची टीम सातव्या क्रमांकावरती आहे. त्यांचे सात सामने झाले आहेत. सात सामन्यापैकी तीन सामन्यांमध्ये विजय आणि चार सामन्यांमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 6 पॉईंट आहेत. मित्रांनो, मुंबई इंडियन्स दरवर्षी स्लो स्टार्ट करते, परंतु ते एकदा विजयास सुरुवात केली की ते परत थांबत नाहीत. तर मुंबई इंडियन्सने आता सलग दोन विजय मिळवलेले आहेत. तर मित्रांनो, टॉप 4मध्ये जाण्यासाठी टीमांना किमान 16 पॉईंट असणे आवश्यक आहे. 16 पॉईंट म्हणजे सर्व टीमांच्या 14-14 मॅचेस असतात. 14 मॅचेसपैकी 8 मॅचेस सर्व टीमांना जिंकणे अनिवार्य असते. तर 16 पॉईंट्स केले की टीमा टॉप 4मध्ये जातात. तर मुंबई इंडियन्सचे आता पॉईंट आहेत 6. तर मुंबई इंडियन्सला अजून 10 सामन्यांची गरज आहे. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत 7. तर 7 सामन्यापैकी 5 सामने त्यांना टॉप 4मध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. 7 सामन्यापैकी 5 सामने त्यांनी जर जिंकले तर ते टॉप 4मध्ये जातील. 2014, 2015च्या IPLमध्ये देखील त्यांनी हेच केले होते. सलग पहिल्या 5 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता. तर 2015मध्ये नंतर त्यांनी सर्व सामने जिंकले आणि फायनलमध्ये प्रवेश केला आणि फायनल जिंकलाही. तर यावर्षी मुंबई इंडियन्स ती कामगिरी करेल का? तेव्हा 2015 साली रोहित शर्मा त्यांचा कॅप्टन होता, परंतु यावर्षी हार्दिक पंड्या हा कॅप्टन आहे. तर मुंबई इंडियन्स असा चमत्कार करेल का? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.